Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. भेंडीची त्याच त्याच पद्धतीने भाजी खाऊन कंटाळला असाल तर आज अगदी झटकीपट होणारी आणि एक वेगळ्या पद्धतीची पण चवीला तितकीच भारी अशी एक नवीन रेसिपी बघतोय. तर भेंडी स्वच्छ धुवून पुसून ती अशा पद्धतीने लांबट कट करून घेतलेली आहे. म्हणजे मध्यम आकाराची जी भेंडी होती त्याचे असे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहे. तर भेंडीमध्ये कीड आहे की नाही बघून मगच व्यवस्थित भेंडी घ्यायची आहे. म्हणजे अगदी लहान आकाराच्या होत्या त्या मी अशा फक्त त्याचं देठ वगैरे काढून घेतलेली आहे. तर अगदी जून भेंडी असेल म्हणजे अगदी मोठी असेल तर ही जून भेंडी नाही आहे, कोवळीच आहे. फक्त जर जास्तच मोठी असेल तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने भेंडी धुवून पुसून व्यवस्थित असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर अगदी मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, त्यामुळे भेंडी साफ करण्यासाठी किंवा चिरण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. एक पॅन ठेवलेला आहे, तर तेलाची काही जास्त गरज नाहीये. एक चमचा तेल घालायचं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जी भेंडी आहे ती घालायची आणि मऊसूत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवर भेंडी सगळ्या बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, भेंडी छान आधी भाजून घेऊयात. हळूहळू रंग बदलत आहे. तर हे बघा, हळूहळू भेंडीचा रंग बदललेला आहे आणि बऱ्यापैकी भेंडी आपली सॉफ्ट झालेली आहे. बऱ्याच लोकांना छान अशी करपूस भेंडी खायला आवडते. तशी आवडत असेल तर यापेक्षा जास्त भाजून घेतली तरीही चालेल, पण रेसिपीसाठी म्हणजे जी भाजी आपण बनवणार आहोत त्यासाठी ही भेंडी अगदी परफेक्ट भाजून झालेली आहे. तर हे बघा, भेंडी तरी ते छान हवी तशी भाजून झालेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला यापेक्षाही अशी करपूस भेंडी भाजून घ्यायची असेल तरीही तुम्ही भाजून घेऊ शकता, पण या रेसिपीसाठी ही हे प्रमाण अगदी योग्य आहे. या पद्धतीने भेंडी भाजून घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये मी पुन्हा दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा आहे जो मी अगदी फाईन चॉप करून घेतलेला आहे, म्हणजे खूप बारीक करून चिरून घेतलेला आहे. दाखवल्या पद्धतीने कांदा बारीकच चिरून घ्यायचा आहे, खूप मोठा मोठा कांदा यामध्ये घालायचा नाहीये.
तर छान सोनेरी रंगावर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि नेहमीचीच माझी ठरलेली टिप्स म्हणजे कांदा लवकर भाजण्यासाठी चिमूटभर मीठ घालावं, यामुळे कांद्याला चव तर छान लागते, शिवाय तो पटकन भाजला जातो, अजिबात वेळ लागत नाही. तर कांदा छान सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, कांद्याचा रंग छान बदललेला आहे आणि अशाच पद्धतीने कांदा चांगला सोनेरी भाजून घ्यायचा आहे. यामध्ये एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो घालून झाकून ठेवायचं, जेणेकरून टोमॅटो चांगला शिजला पाहिजे, विरघळला पाहिजे. टोमॅटो छान विरघळला गेलाय, भाजला गेलाय. यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. पेस्ट देखील छान परतून घ्यायची आहे. हलकीशी पेस्ट परतली की यामध्ये हळद पाव चमचा, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे, थोडासा गरम मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर. तर तिखट किती खाता या प्रमाणात मिरची पावडर घ्यावी. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. रंग काय सुंदर दिसतोय ते बघा. यामध्ये आपला घरगुती मसाला किंवा कोल्हापुरी चटणी वगैरे असते याचा अजिबात वापर करायचा नाहीये, यामुळे या रेसिपीचा फ्लेवर बदलतो. यामध्ये मिरची पावडरच वापरायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजेच दही. तर एक छोटी वाटी पूर्ण भरून फेटलेलं दही घेतलेलं आहे. दही घेताना नेहमी फेटूनच घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. तर दही घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे याला लगेचच तेल सुटायला सुरुवात होते. दही घालायचं आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. दह्यातलं पाणी हळूहळू रिलीज व्हायला सुरुवात होतं, म्हणजे दह्याला पाणी सुटायला सुरुवात होते. तर हे छान घट्टसर मलई दही आहे, जास्तीचं आंबट दही अजिबात घ्यायचं नाहीये. दही घालून हे आधी छान फेटून घेऊयात, शिजवून घेऊयात.
तर बघू शकताय तुम्ही, दह्याला छान तेल सुटलेलं आहे आणि यातलं पाणी देखील चांगलं आटलेलं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. कांदा भाजताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार आणि गरजे इतपतच मीठ घालायचं आहे. मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता जी भेंडी आपण भाजून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. पूर्ण या मसाल्यांमध्ये भेंडी छान कोट करून घ्यायची आहे. भेंडीला छान मसाला लागला गेला पाहिजे. तर या पद्धतीने भेंडीची भाजी बनवाल तर न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. नेहमी त्याच त्या पद्धतीची भाजी तर आपण बनवतच असतो, पण रोजपेक्षा थोडी वेगळी पद्धत वापरून भेंडी नक्की ट्राय करून बघा. विशेष म्हणजे भेंडी भाजताना अजिबात वेळ लागत नाही, अजिबात चिकट झालेली नाहीये. कमी तेलात कमी साहित्यामध्ये झटकीपट भेंडीचा एक वेगळा प्रकार झालेला आहे. याला दह्यातली भेंडी किंवा dahi bhindi असं देखील म्हणतात. तर भेंडी तर आपण आधी शिजवून घेतलेली आहे, मसाले सगळे छान शिजवून घेतलेले आहे. सगळं मिक्स करायचं आणि फक्त एक अर्धा मिनिट ते मिनिट वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून भेंडीमध्ये सगळे मसाले छान असे मुरले गेले पाहिजेत आणि भेंडी देखील छान अशी मऊसूत होईल. तर हे बघा, एक अर्धा मिनिट झालेला आहे आणि भेंडी आणि मसाले देखील छान एकजीव झाले. तर अशा पद्धतीने मस्त चटपटीत अशी दह्यातली भेंडी तयार झालेली आहे. आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. ज्वारीची भाकरी, चपाती, नान, रोटी किंवा भात कशासोबतही ही भाजी खूप सुंदर लागते. विशेष म्हणजे डब्यासाठी त्याच त्याच पद्धतीची भाजी देण्यापेक्षा या पद्धतीची भाजी देऊन नक्की बघा. मुलं देखील खूप आवडीने खातील आणि भेंडी न खाणारे देखील अगदी मागून मागून खातील. आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल. अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी bless food recipe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपीज बघत राहा.